राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इतिहासावर भाष्य करत औरंगजेबाच्या अपयशावर प्रकाश टाकला. औरंगजेब सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात राहिला, पण एकही किल्ला जिंकू शकला नाही, असं म्हणत त्यांनी मराठ्यांच्या शौर्याचं गौरवपूर्ण स्मरण केलं. ते एका कार्यक्रमात बोलत होते, जिथे त्यांनी स्वराज्य स्थापनेमागील संघर्ष आणि शिवरायांचं सामर्थ्य अधोरेखित केलं. फडणवीसांच्या या विधानामुळे उपस्थितांमध्ये राष्ट्राभिमान जागृत झाला. त्यांच्या या भाषणावर राजकीय आणि सामाजिक वर्तुळात सकारात्मक प्रतिक्रिया उमटत आहेत.
सत्तावीस वर्षामध्ये औरंगजेबाला खरं म्हणजे एखाद किल्ला सोडला तर कुठलेच किल्ले जिंकता आले नाहीत. जे किल्ले गेले ते तहात गेले आणि तहातले किल्ले महाराजांनी आणि मावळ्यांनी परत देखील मिळवले. प्रशासन चालवण्याकरता ज्या सगळ्या इमारती त्यांनी उभारल्या होत्या त्या सगळ्या इमारतीचं क्षेत्रफळ हे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयापेक्षा देखील छोटं होतं आणि त्याच्यामध्ये काम करणारे लोकही त्यापेक्षा कमी होते. इतक्या कमी जागेमध्ये आणि मनुष्यबळामध्ये या किल्ल्यांच्या रचनेमुळे कमीत कमी प्रशासनामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवराय हे सर्व प्रशासन चालवायचे आणि म्हणून ही सगळी व्यवस्था त्यांनी केली होती.